आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो गेल्या अनेक दिवसापासून अनेक महिन्यापासून दिवसा दिवसा या राज्यामध्ये आरक्षणाच्या संदर्भानं सामान्यपासून राज्यकर्त्यापर्यंतची जी चर्चा आहे चालू आहे त्याचबरोबर समाजासमाजामध्ये ते निर्माण करण्याचं काही प्रमाण वाढत चाललेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं या पत्रकार परिषदेला आदिवासी पारधी समाजाचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय सुनील काळे मी स्वतः धनंजय शिंगाडे दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे सरचिटणीस सन्माननीय धनंजय वाघमारे मेसा होता मेसा जानराव भीमशक्तीचे त्याचबरोबर कुळी समाजाचे खोत आज या ठिकाणी पत्रकार परिषदेला आवृून उपस्थित आहे काही दिवसापूर्वी राज्यातल्या मराठा समाजाला मधून आरक्षण मिळतंय त्या संदर्भानं राज्याच्या उपसमितीने घोषणा केली आणि हैदराबाद गॅजेटरच्या नियमानुसार गॅजेटरमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदीनुसार या ठिकाणी आरक्षण देण्याचं महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट आहे आमची कुठली आरक्षणाला ना बंदी नाही परंतु गेल्या काही दिवसापूर्वी राज्यभर ओबीसी समाजाचं काम करतो असं दाखवत जे लक्ष्मण हाके फिरतायत ते खरंच ओबीसीचा कळवळा त्यांना आहे की नाही हे मला प्रश्न पडलेला आहे खऱ्या अर्थानं त्यांचा बोलिता धनी हा कोण आहे काही दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसणारच आहे त्यांचं असं मत आहे की राज्याच्या ओबीसी समाजामधले काही जाती ह्या जातीमध्ये घालायच्या काही जाती त्या जातीमध्ये घालायच्या असं जे फुटकळ नियोजन हाके साहेब करतायत ते केवळ जातीय तणाव निर्माण करण्याच्यासाठी हक्यांचे प्रयत्न असावेत असं मला वाटत परवा त्यांनी सांगितलं की धोबी समाज आणि नाभी समाज ना या दोन समाजाला एस मध्ये आरक्षण द्यावं अशी त्यांनी शिफारस केली किंवा मुद्दा मांडला हक्के म्हणजे काय ह्या राज्याचे घटनेचे तज्ज्ञ स्वतःला समजतात का बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस एक्केचाळीस आणि नुसार ओबीसी असेल एस टी असेल आणि एस सी असेल या प्रवर्गाला या ठिकाणी आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना संविधानामुळे मिळालेलं आहे मग हे हाके होता होतात कोण ओबीसीतल्या काही जाते मध्ये घालण्याचा कसला डाव यांचा हा कुटील डाव आहे असं आमचं मत आहे माझी त्यांना विनंती असेल जे ओबीसीत आहेत त्या ओबीसीत त्यांच्या जाती राहू द्याव्या आम्ही त्यांचं स्वागत करू परंतु एस सीमध्ये आणि एस टीमध्ये कोण शिरकाव करत असेल तर ते आम्ही कदापि हे सहन करणार नाही हे जे सध्याचे भाषण राज्यभर करत फिरत आहेत त्यांना माझं आव्हान आहे की जाती जातीमध्ये तणाव निर्माण करू नका ज्या जाती आहेत बंधुभावाचे सलोख्याचे संबंध आहे ते अबाधित ठेवण्यासाठी आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढच्या काळामध्ये हे करणार आहोत आदिवासी पारधी समाजाच्या अनुसूचित जमाती जमाती आरक्षण बचाव आंदोलनाचे सन्माननीय सुनील काळेसाहेब यांनी महाराष्ट्रभर बंजारा समाज जमातीमध्ये काही आमदार खासदार काही जातीचा घुसखोरीपणा घुसखोरीपणाला पाठिंबा देत आहेत त्या संदर्भात सुनील काळेही बोलणार आहेत त्या अगोदर मी बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचे जे जे आंदोलन आहेत ते पूर्ण एस सी समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे त्यांच्या कुठल्याही पाठ आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे असं मी प्रथम त्यांना या ठिकाणी हे आमच्या पाठिंब्याचं पत्र आम्ही त्यांना बहाल करत आहोत सादर करत आहोत यानंतर सुनील काळे आपल्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करतील त्यांनी करावी मी सर्वप्रथम पत्रकार बांधवांच अभिनंदन करतो आणि मी त्यांचा ऋणी आहे जे चौथा आधार म्हणून आहेत आपल्या माध्यमातून शासनाला कळू इच्छितो की आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्रभर बत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहे गेल्या एकोणीस तारखेला अनुसूचित जमातीमध्ये बरेच काही जातीचे लोक घुसू पाहत आहेत आणि ते घुसू पाहणाऱ्यांना काय आजी माजी आमदार आणि विद्यमान आमदार आणि सत्तेमधील आमदार यांनी जे उपक्रम राबवायचं चालू आहे यांनी शासनाला जे पत्र द्यायचं चालू केलेलं आहे स्वतःचं की या जातीला या जमातीमध्ये जा समाविष्ट करा असं जे म्हणतायत ते सरासर चुकीचं आहे असं मला म्हणायचं आहे की त्यांना पारधी समाजाची आदिवासी पंचेचाळीस जमातीची मतदान नको आहे का तुम्ही तुमचं बघा ना तुम्ही दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये कशाला नाक खोपसताय तुम्हाला आमचं मतदान नको आहे का हे खंबीरपणे आदिवासी पारधी महासंघ एवढा रस्त्यावर उतरेल तुम्हाला वाटतंय का नुसतं मुंबईमध्ये चार लोक आली ना असली हे केलं म्हणून अव पारधी समाज रात दिवस झटेल आणि चक्का जाम करून टाकेल खरं पाहिलं तर आदिवासी पारधी समाजाला किंवा अनुसूचित जमातीला डवचण्याचं काम कुणी हे करू नये आणि कुणी शिरकाव करण्याचाही प्रयत्न करू नये आणि शिरकाव करण्यासाठी जी मार्गदर्शन केलं जात आहे आजी माजी आमदार जे आहेत ना त्यांनी लुडबुडपणा करू नये आणि इकडे एक बोलायचं आणि तिकडे पत्र देऊन राहायचं इकडे एक बोलायचं आणि तिकडे एक पत्र द्यायचं हे अजिबात खपवून घेणार नाही आदिवासी आदिवासी पारधी महासंघ याचा पहिल्यांदा तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि आम्हाला माहित आहे की आमच्या जमातीमध्ये एखादा बोगस आदिवासी घुसल्यानंतर आमचे हाल काय होणार आहेत हे आम्हाला माहित आहे आमच्या व्यथा आम्हाला माहित आहे परंतु ह्यांचं एक मताच्या बेरजेसाठी इकडे एक आम्हाला बोलायचं तिकडे दुसरं पत्र देऊन राहायचं हे कुठलं कुठलं न्याय आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेमध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ज्या घटनेमध्ये जी तरतूद केली ती तरतूद कायम राहावी आणि त्याच्यानंतर म्हणजे एकोणीसशे पासष्टला ला एक दुसरं दुसरं एक, एक समिती स्थापित केली आणि त्या समितीमध्ये जर का कुणी हुकून चुकून कुणी कुठे एखादी जात राहत असेल तर त्याचा समावेश ते, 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 ते पण झालं आता चाळीस वर्षाने हे कुठून कुठून कुठल्या झोपेतून उठलेले आहेत हे मला विचारायचं आहे आणि जे घटना लिहिली जे बाबासाहेबांनी घटना लिहून दिली त्या घटनेमध्ये दुरुस्ती होणं शक्य नाही पश्चिमेकडून दिवस उगवणं जसं शक्य नाही तसंच कुणाचाही भरती होऊ नये आणि आमच्यामध्ये कुणी समाविष्ट होऊ नये एवढंच बोलतो आणि मी माझं थांबतो बापू बोला काढू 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 ड्राबर साहेब तुम्ही आभार माना पत्र पत्र येताना दोन बोला एक एक थोडंसं राहिलं होतं की एक, एक एक हां पत्र येईल तुमचं सांग तुम बसं बापू इकडे मी एक थोडंसं माझं चुकलं होतं मी हे का मी एक आदिवासी पंचेचाळीस जमातीपैकी पारधी जमात अत्यंत दुबळी आणि शैक्षणिक पासून दूर असलेली या जमातीसाठी मी आदिवासी पारधी महासंघाचा एक प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मी सर्वप्रथम मागासवर्गीय जिथं एस सी आणि जिथं एस टी असते जिथं एस सी आहे सीच्या धाराशिव जिल्ह्यामधील सर्वच संघटनांनी आदिवासी म्हणजे पारधी समाजालाच नव्हे तर आदिवासी समाजाला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळं सर्वप्रथम मी माझ्या थोरल्या भावाचं म्हणजे एस सी आणि एस टी एस सी हे आमचा थोरला भाऊ आहे त्यांचं अभिनंदन करेल आणि मी त्यांचं ऋणी राहील आणि भविष्यामध्ये मला त्यांची गरज भासो मला त्यांना माझी गरज भासो रात दिवस एक करू पण एस सी एस टीमध्ये कुणालाही समावेश करू देणार नाही अलीकडे आमच्यासारख्या दुबळ्या पारदेश माझाला चौथ्या स्तंभाने जे एवढं असलंय खरोखरच अभिनंदनाचे बाब आहे मला नाहीतर पारधी समाज कधी कधी त्या वर्तमानपत्रामध्ये यावा फक्त येत असेल तर वेगळ्या खोट्या गुन्ह्यामध्येच येत असेल खरोखर न्याय देण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करीत आहात अभिनंदन तुमचं परत येईल दोन असतात बसा दोन असतात huh परिस्थितीनुसार राज्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे इथं तशी परिस्थिती नाही इथं आणखी एसीच्या लोकांनाच अजून आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही त्याच्यामुळं बाहेरची उदाहरणं या राज्यामध्ये देणं योग्य नाही संविधानाच्या गोष्टी माहिती नाही त्या ज्या राज्यामध्ये जे आरक्षण लागू केलं आहे त्या त्या राज्यामध्ये जाऊन तू अभ्यास कर म्हणा आणि या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये जे साहेबाला जे ज्ञान नाही त्या ज्ञानाची आधी तू विचारधारा कर म्हणा आणि विचारधारा केल्यानंतर इथं जे समाज आहे जी एस सी एस टी परगावामध्ये जे आपण आरक्षण दिलेलं आहे लागू केलेलं ला। आहे तसे तसं त्या समाजाला जे ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टीपर्यंत अजून आरक्षण पोचलं नाही त्या आरक्षणाच्या आधी आलं अंमलबजावणी कर म्हणा आणि त्या गोष्टी अभ्यास करून पी एस सी मध्ये जा जे काय जाती घुसवायचा प्रयत्न करतोस त्याचा तू अभ्यास करून आणि ज्या शासनाने तुला ज्या शासनाने तुला जे पैसे देऊन गाडी देऊन जे बोलायला लावलंय त्याला आधी अभ्यास करून ये म्हणून आता राज्यामध्ये एवढास जाहीर सभेच्या माध्यमातून मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा अनेक आरक्षणावर जे बेताल वक्तव्य करत आहेत त्यांना असे राज्यामध्ये जाती जातीमध्ये तणाव निर्माण करत असताना सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही याचा अर्थ आपण समजून घ्या ना ज्यांचा बोलविता धनी कोल आहे हे आपल्याला उघडच कळेल ना बोला परवा एकोणीस तारखेला आपल्या जो जो आदिवासी पारधी महासंघाच्या वतीनं जो मोर्चा झाला एस टी आरक्षणाच्या संरक्षणासंदर्भात त्या माध्यमातून आज आपल्या इथे जी पत्रकार परिषद आयोजित केली त्या पत्रकार परिषदेमध्ये बऱ्यापैकी सर्वांग बाजूने चर्चा झाली आणि या महत्वपूर्ण विषयाला आपण पत्रकार म्हणून ज्या ताकदीनं आपण सगळं एकत्र आलात त्या एस टी समाजाला न्याय देण्यासाठी आपण एकत्र आलात ज्या पद्धतीनं लोकशाहीमध्ये हा वंचित वर्ग कायम वंचित राहिला एस टी समाज आहे त्या वंचित वर्गाला न्याय देण्यासाठी आपण पत्रकार पत्रकर बांधवांनी जी भूमिका घेतली त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो आणि आलेल्या सर्वच विविध राजकीय सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील सर्व जबाबदार अधिकारी असतील कार्यकर्ते असतील या सर्वांचं देखील मी पुन्हा एक वेळेस आभार मानतो आणि आपल्या सर्व पत्रकार पुन्हा धन्यवाद आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आदिवासी पारदेश समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षण बचावासाठी आंदोलन होतील त्यांना या ठिकाणी पत्र जिल्ह्याच्या अध्यक्ष सन्मान्य विद्यानंद बनसोडे हे त्यांना पत्र देतात இருக்கும் yeah. आज या ठिकाणी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जो पत्रकार बांधवाने जो निर्णय घेतला आहे त्या बाबा एस सी एस टी प्रवर्गात काय घुसखोरी करत आहेत इतर समाज बांधव तर ती घुसखोरी थांबवावी हो यासाठी आम्ही आज पारदे समाज अनुसूचित जमातीला जाहीर पाटील बाळपीच्या वतीने देत आहे तर हे महत्त्वाचा मुद्दा राहिला असा की आज जे व्हायला लागले काय पारदेश समाज एक आता कुठं तरी वाटचालीत लागला एस टी तर एस टी पर्वात काही एकच जात येत नसून अनेक जाती येतात तर त्यांना कुठंतरी आरक्षणामुळं काय तरी बाबा कामधंदा व्यवस्थित त्यांचा तिथं दाबबाजी लागलेला होता इतर काय तो उचत निघत आहे तर त्यात बी आरक्षणामध्ये जर इतर माणसं जर घुसखोरी करत असतील तर ते खप खपवून घेतलं जाणार नाही असा आर पी आयच्या वतीने इशारा देतो राहिला मुद्दा दुसरा एस सी मध्ये बी त्या हाके नावाचा माणूस कोण व्यक्ती आहे तो बी काय इतर पर्व बांधणं लावण्याचं काम करत आहे एस सी मध्ये त्यांना घुसू पाहत आहे तर ते बी आम्ही सहन करणार आम्ही रस्त्यावर उतरून ते आंदोलन करू आम्ही आज आर पी आय जिल्हा शाखेच्या वतीने आमचे रणजित बाप्पा गायकवाडचे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा कार्याध्यक्ष सोमनाथ गायकवाड आहेत जिल्ह्याच्या सरचिटणी आहेत पदाधिकारी आलेले आहेत सगळे तर आज जाहीर पाठिंबा देऊन मी त्यांना पत्राची कॉपी दिलेली आहे तेवढं बोलून संपवतो जय भीम जय महाराज रामदास साहेब माहिती आम्ही आठवले साहेब बद्दल माहिती जिथं समाजासाठी पाय उतरायची तयारी असली तर आम्ही उतरणारच